मुंबईतील शहाबाज गावातील तीन मजली इमारत सध्या कोसळल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय आणि यामध्ये चाळीस जणांना बाहेर काढण्यात बचाव पथकाला यश आलंय. अग्निशमन दल पोलिसांकडून बचाव कार्य सध्या सुरू दिसतंय. दोषींवर कठोर कारवाई करणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलंय.
ज्या आज नव्या मुंबईमध्ये अशा पद्धतीने ज्या इमारतीमध्ये जी लोकं राहतात त्या लोकांवरती ताबडतोब पालिका आयुक्ताला मी विनंती केलेली आहे आणि सिडको एम डींबरोबर मी गेल्या चार दिवसापूर्वीच बोललेली आहे की बऱ्याचशा इमारती जर्जर झालेल्या आहेत, मोडकळीला आलेल्या आहेत, तर पावसाळ्यात जीवितहानी होऊ शकते. सकाळी सुद्धा माझं एम डींबरोबर सिडकोच्या बोलणं झालेलं आहे आणि त्यानंतर आता पोलीस प्रशासन आणि पालिका योग्य ती कारवाई करणार आहे.